नमस्कार, ADISHREE'S KITCHEN BY MANISHA recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रकारचे पौष्टिक असे लाडू केले जातात आणि त्या लाडूमध्ये आवर्जून वापरला जाणारा पदार्थ म्हणजे खारीक. आता हीच घरच्या घरी खारकीची पावडर करायचं म्हटलं ना, हवी तशी बारीक होत नाही किंवा कधीकधी मिक्सरच्या पातीच मोडल्या जातात आणि बाहेरील खारकीच्या पावडरमध्ये किती शुद्धता आहे ना ते देखील कळत नाही. म्हणूनच आज मी तुम्हाला घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने खारकीची पावडर कशी करायची ना हे दाखवणार आहे. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. आता बाजारामध्ये दोन प्रकारची म्हणजेच हलकीशी काळसर आणि पिवळसर रंगाची खारीक मिळते, परंतु पिवळसर खारकेपेक्षा ही काळी खारीक खूप पौष्टिक अशी असते. म्हणूनच ह्या ठिकाणी मी 500 ग्रॅम अशा प्रकारची काळी खारीक घेतलेली आहे. खारकेवर खूप सारी अशी धूळ असते. आता तुमच्याकडे ऊन असेल ना तर ही खारीक स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून तुम्ही उन्हामध्ये पूर्णपणे सुकवून घेऊ शकता. परंतु माझ्याकडे खारीक सुकवणे इतका वेळ नसल्यामुळे मी हलक्याशा ओलसर केलेल्या नॅपकिनमध्ये ही खारीक पूर्णपणे पुसून घेणार आहे. समजा तुम्ही खारीक धुवून घेणार असाल ना तर 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन लगेच ती कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यावी. अजिबात जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवू नये. आता खारीक स्वच्छ करण्याची जी पद्धत तुम्हाला सोपी वाटते ना त्या पद्धतीने ही खारीक स्वच्छ करून घेऊ शकता. अशा प्रकारे एक एक खारीक देखील तुम्ही नॅपकिनने पुसून घेऊ शकता. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही खारीक पावडर करण्यासाठी काळी किंवा पिवळसर खारीक घेऊ शकता. चला तर आता आपण खारकेतील बिया पूर्णपणे काढून घेऊयात. खारीक फोडण्यापूर्वी खारकीच्या देठाला जो फुलासारखा भाग असतो ना तो काढून घेऊन आता आपण खारीक फोडून घेऊन अशा प्रकारे खारकेतील बी काढून घेऊयात. दगडी खलबत्ता नसेल ना तर कोणत्याही रेग्युलर खलबत्त्यामध्ये खारीक तुम्ही अशा प्रकारे फोडून घेऊ शकता. खारीक फोडल्यानंतर त्यातली बी काढून आता आपण शक्य तितके खारकीचे तुकडे करून घेऊयात. चुकून एखादी तरी खारकीची बी मिक्सरमध्ये वाटताना गेली ना तर मिक्सरची पात तुटली समजायचं. त्यामुळे खारीक फोडताना खारकेच्या देठाचा भाग आणि त्यातील बी काळजीपूर्वक काढणे अत्यंत आवश्यक आहे. एक 5 ते 6 खारकेच्या बिया काढून झाल्यानंतर लगेच शक्य तितकी खारीक अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यावी. खारीक ठेचून घेतल्यामुळे छान मिक्सरला बारीक देखील वाटली जाईल आणि मिक्सरची पात देखील तुटणार नाही.
तर अशा प्रकारे या ठिकाणी 500 ग्रॅम खारकेच्या मी बिया आणि देठाचा भाग काढून घेऊन शक्य तितकी खलबत्त्यामध्ये खारीक ठेचून घेतलेली आहे. खारीक हलकीशी तर मऊसर असली ना तरी देखील हवी तशी अजिबात ती बारीक वाटली जाणार नाही. त्यासाठी आज आपण एक ट्रिक करणार आहोत. त्यामुळे खारीक छान कुरकुरीत अशी होईल आणि मिक्सरला देखील लगेच वाटली जाईल. पोह्याच्या चमच्याने एक चमचा कढईमध्ये साजूक तूप घालून ते गरम करून घेऊयात. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा किलो ठेचून घेतलेली खारीक घालून आता मंद आचेवरती 4 ते 5 मिनिटं आपण सतत परतत अशा प्रकारे खारीक वर खाली करून छानपैकी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊयात. अशा प्रकारे खारीक गरम करून घेतली ना तर मिक्सरला छान खारकेची पावडर तयार होईल. फक्त खारीक ही भाजत असताना सतत वर खाली करत राहावी. थोडीशी जर खारीक करपली ना तर खारकेला करपट असा वास येईल, त्यामुळे अजिबात खारीक ही करपू देऊ नये. आता मंदच आचेवरती 4 ते 5 मिनिटे खारीक मी छान भाजून घेतलेली आहे. आता हे भाजून घेतलेली खारीक एका ताटामध्ये काढून आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. अजिबात खारीक गरम असताना मिक्सरला वाटू नये. गरम असताना मिक्सरला वाटून घेतली ना तर हवी तशी खारीक बारीक वाटली जाणार नाही. भाजून पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या जारमध्ये थोडी थोडीशी खारीक घालून आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. मिक्सरच्या जारमध्ये थोडी थोडी खारीक घातली ना तर छान बारीक अशी वाटली जाईल. खूप जास्त खारीक मिक्सरच्या जारमध्ये घातली ना तर हवी तशी अजिबात बारीक वाटली जाणार नाही. सुरुवातीला मिक्सरला खारीक वाटताना मिक्सर चालू बंद करून ती वाटून घ्यावी. मिक्सरच्या मोठ्या जारपेक्षा खारीक वाटताना कधीही छोटेच भांडे घ्यावे, त्यामुळे बारीक अशी खारीक वाटली जाते. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी पहा, मी खारीक बारीक अशी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. आता तुम्हाला पाहूनच कळालं असेल किती घरच्या घरी बारीक अशी खारीक वाटलेली आहे ना. खारीक भाजून घेतल्यामुळे बारीक वाटलीच तर जाते आणि महत्त्वाचं म्हणजे ही खारीक तुम्ही खूप महिने स्टोअर करून ठेवणार असाल ना तर त्यामध्ये अजिबात जाळी तयार होणार नाही. फ्रीजच्या बाहेर महिना ते 2 महिने आणि फ्रीजमध्ये तुम्ही वर्षभर ही खारीक पावडर टिकवून ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाही. फक्त खारीक पावडर तयार झाल्यानंतर ती कोणत्याही हवाबंद भरणीमध्ये भरून ठेवा. आता ही घरच्या घरी तयार केलेली खारीक पावडर ज्या पदार्थामध्ये तुम्हाला वापरायची आहे ना त्या पदार्थामध्ये घरच्या घरी तयार करून वापरू शकता.
माझी खात्री आहे तुम्ही देखील अशा प्रकारे एकदा खारीक पावडर नक्की करून पहा आणि कशी झाली ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आता तुम्हाला पाहूनच कळालं असेल किती बारीक अशी खारीक पावडर झालेली आहे ना.
मी दाखवल्याप्रमाणे एकदा खारीक पावडर करून ती कशी झाली ना ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.